आपली बोट गेली होती अलिबागला मटण आणण्यासाठी. मंगेश दादा गेला होता, ऑपरेटर मंगेश दादा भोईर. 10 वाजलेत सकाळचे आणि 10 नंतर आम्ही आंघोळ्या केल्यात. जाम गर्दी होती. आपली 30-32 पोरा, परत मढमधली आलेली 40-50 पोरा. बरं निवांत ऊन आल्यावर आंघोळ करू. या बाई तशी हापशी आहे. यो समोर तला आहे ना, याला लावलेले आहे. म्हणजे तिथलाच गोडा पाणी आपल्याला वापरायला भेटते, म्हणजे त्यामध्ये आंघोळी करू शकता किंवा पिण्याचा पाणी. मंगेश भाई 30-70, तुला पावडरची गरज काय? एवढा गोरा दिसतस चिकना. दादाशी स्माईल म्हणजे कडक. चला आता जाऊ मस्तपैकी, आता दुपारचं जेवण करू. जेवण केल्यानंतर मग आपला थोडासा फिरू, फिरल्यानंतर आपला परतीचा प्रवास. काल आपण हे लाईट हाऊसवर गेलो होतो आणि असा आपला हा नजारा या खंदेरीच्या डोंगरावर आपल्याला बघायला भेटतो. यो समोर हेलिपॅड आहे. आता आपण आलेलो आहोत आपल्या मारुती रायाच्या मंदिरामध्ये. प्रभू श्री रामचंद्र की जय. बघू शकता मित्रांनो, आपल्या समोर आहे पवनपुत्र बजरंगबली हनुमान, आपल्या मारुतीरायाचं मंदिर आणि त्याच्यानंतर एकविरा देवी मंदिर. तर आपली पोरा बसली नाश्ता करायला. बघूया नाश्त्यामध्ये काय सोय आहे त्यांची.
तंदुरी भुर्जी एक नंबर.
अरे वा. या ठिकाणी आता मंगेश शेटनी मटण ठेवलेलं आहे शिजत, पोरांची सेवा करतोय. आता बघूया मटण कसा झालाय. आणि आपला हा कुक कालता मारते मटणाला, लागला नाही पाहिजे खाली, अशी सेवा चालली आहे आपल्या मंगेश दादाच्या हातून. बिचाऱ्याने लय कष्ट घेतलं आणि सकाळी गेला मटण आणायला थलला. थलशी मटण आणल्यानंतर आता शिजवायला घेतलाय. माने साहेब काय या?
खिमा अंडा बनाने का है भाई, खिमा अंडा.
आमचे धीरज दादाचा नाद नसतं, जाईल तिथं हवा करता आणि असा काहीतरी जुगाड करतोय. धीरज दादाने आता तंदुरी बनवायला घेतलेली आहे.
तंदुरी भुसता.
तंदुरी आयला मजा आहे रे तुझी. दुपारचा आता पोरांचं जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये आहे मटण आणि भात, त्यानंतर मटणाचा रस्सा. आता पोरा मस्त दमबत जेवण घेतील. जेवण घेतल्यानंतर थोडा वेळ आराम करतील. आराम करून झाल्यानंतर आपला आजचा परतीचा प्रवास. मस्त कांदा मिक्स केलाय मस्त. माझं जेवण प्युअर व्हेज असते, त्यामुळं मी बाजूलाच माझा थोडासा भात बनवला. त्यानंतर कांदा कापून त्यामध्ये थोडासा तेल मीठ मसाला टाकला आणि मी घेतला आता गरम गरम भात मस्त कांद्यामध्ये टाकून जेवायला. तर या जेवायला मित्रांनो असा हा मी जेवण पूर्ण कालवून घेतला आणि त्याचा आस्वाद घेतला जेवणाचा. गरम गरम बाहेरचा जेवण जरा भारी वाटला, युनिक वाटला. याला बोलताना मेहनत हा, जिथं आपण घाण केली ना ती साफ पण करायची. मानलं याला बघ. आपला असणार आहे परतीचा प्रवास. जेवण सगळ्यांचा झालेला आहे, आवरावर चालू आहे. तिकडं आपली बाकीची मंडळी पण जेवतात, त्यांचं जेवण झाला का मग निघू. ही इंग्लिश बोट आहे, इथं वरतीच ठेवली ती शोपीसला वाटतं बहुतेक.
भरपूर काम केलं.
लय काम पण मेहनत पण लय गेले.
आता साफसफाई करायची आहे सगळी.
मग आणि कोंबडी भाजलीस पण ती करापली ना.
काय करणार आता, आग जास्त लागली.
बोटी आपल्या निघल्या आणि आता जावाला. आणि यो समोर जो ब्रिज आहे ना, काल रात्रीची वस्ती आपण या ब्रिजवर केली होती. ही आपली बोट. आता या बोटीमधून आपला प्रवास घराचा परतीचा प्रवास. आणि ऑपरेटर मंगेश भोईर. पुन्हा वेतोबा देवाच्या मंदिरामध्ये वेताल देवाचा दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. जाता जाता पाया पडू. वेतोबा देवाचं मंदिर. नमस्कार.
येताल देव महाराज की जय.
मंदिराच्या परिसरामध्ये झालेली घाण अशी पिशव्यांमध्ये भरून ठेवलेले आहे.
वेताल देवाचं. रामदास बोर परतीच्या प्रवासाला निघाली.
ओय मंग्या, एक नंबर, जबरदस्त. हाऊस झाले हाऊस. येताना काही नव्हता वाटला, पण जाताना बोट बघा आपली बोट. आय शबास, लाटा तोरीत चालली. या आम्ही टपाव बसलो. कसा वाटतंय फिलिंग? एक नंबर, एकच नंबर, जबरदस्त. काय आम्ही आता आलो समुद्राच्या मधोमध. आमची आता बोट आलेली आहे समुद्राच्या मधोमध आणि चारे भोवतालची बघा, कुठंच काही दिसणार नाही, सगळे बाजूला पाणीच पाणी. What a feeling, एकच नंबर. आमच्या मंगेश भावाने आम्हाला समुद्राच्या मधोमध आणून
सोडून देऊ का? सोडून देऊ लागला ना.
येताले देवा तुला आम्ही पाहिलाय खांदेरी डोंगर बनाविला. नारळाची हाय देवाचं घर, नारळाची हाय देवाचं घर, समुद्रात एक नंबर, समुद्रात एक नंबर. आमच्या होडीत पोर हाय 100, मंगेश दादाचं काम हाय एक नंबर. अरे येताले देवा तुला आम्ही पाहिलाय खांदेरी डोंगर बनाविला. What a feeling. हे मंगे भाई, ए टाटा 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 टाटा. आपले मागची बोट गेली मोठी. M2M गेली. कसली हाय ती. एकवीरा आई, आम्ही सगळे कोली आयलं तुझे दारी. मित्रांनो, आपल्या समोर आहे तो आपला घारापुरी बेट आणि त्यानंतर आपली ही JNPT.
आताच आम्ही जस्ट आपला अटल सेतू हा क्रॉस केलेला आहे, म्हणजे आपल्या होडीने. आणि आपली होडी आता चालली बेलापूरकडे आणि बेलापूर नंतर आपला वाघिवली, दिवाला कोलीवाडा झाल्यानंतर आणि वाघिवली आल्यानंतर आपली बोटीमधून सामान उतरू आणि आपला प्रवास संपन्न होईल. आपला बेलापूरचा हा ब्रिज क्रॉस करून आपण आता आपल्या हद्दीमध्ये पोहोचलेलो आहोत. लुक बघा तिचा, घरासारखा डबल डेकर आहे ती पण मस्त बोट आहे. आपल्या बेलापूरच्या जेटीला बोट लागलेली आहे. छोटी बोट आणि नाव पण बघा एकविरा माता, मस्त वाटतंय. आता आपण दिवाला कोलीवाड्याच्या इथं पोहोचलो जेटीला. इकडं मरियाई प्रसन्न. फायनली आम्ही आता एंड केलेला आहे प्रवास आणि लोकेशनला आता पोहोचलेलो आहोत. सावकाश उतरा रे, गोलांडी खाली तिकडे कौशा लाईव्ह पडा तुका. हे चला उतरा पटापट, लाईव्ह बना तुका.
अरे लाईव बना दूंगा, इधर पानी वंड है तो मैं क्या करूंगा.
चला आता उतराची सुरुवात झालेली आहे आणि आता गोलांड्या खातात सगळे. आता आपला सगळा सामान काढीत लावलाय बोटीमधून. सो फायनली आपला पूर्ण सामान खाली उतरवून झालेलं आहे. आपला कौशिक बंधू मेहनत करते. काका कसा वाटला मागाशी जम्पिंग उडी मारली?
एक नंबर,
एक नंबर ट्रिप झाली आमची मस्त पैकी न. आणि पुन्हा ट्रिपला पुन्हा तुम्ही आमच्या सोबत असंच यावं आणि पुन्हा नक्की यायचं हो.
नक्की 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 नक्की.
आणि कंपल्सरी आम्ही दरवर्षी जातो आणि आम्ही जाणार.
बरोबर. चला कसा वाटला आजचा प्रवास? मस्त आला ना? चला वेळ आली तर नक्की म्हणजे कधीतरी पुढच्या प्रवासामध्ये भेटू. मोरया. आपल्या प्रवासाचा आता शेवट झालेला आहे. आज 2 दिवसाचा आपण जो प्रवास केला, काय वाटते तुम्हाला, कसा अनुभव आला? आम्ही नवीन होतो, आमच्या मुलं काही तुम्हाला त्रास झाला का या प्रवासामध्ये?
मी तुम्हाला जिम्मेदारीमध्ये नेले आणि जिम्मेदारीमध्ये तुम्हाला आणले. तुम्हाला माहिती नव्हतं हे खंदेरी उंदेरी, तर मी तुम्हाला खंदेरी उंदेरी नेऊन तुम्हाला इथं जागेवर पोच केले मित्रमंडळी म्हणून तुम्हाला तुझी हाऊस करायसाठी मी तुम्हाला घेऊन गेलो.
हां, आमच्या मुलं काही तुम्हाला त्रास झाला का?
न काही त्रास झाला नाही, पद्धतशीर खाले पिले ते पद्धतशीर आलो, सुखासारखा सर्व झालेला आहे.
आज तुमच्या मुलं आम्हाला आज खांदेरी किल्ला आणि वेताल देवाचं दर्शन झालं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हो, पण मी पण बोलणार होतो तुम्हाला का कसं वाटलं तुम्हाला, पण मी तुम्हाला नेलं सोबत.
आम्हाला तर भारीच वाटलं, कारण मी लाईफमध्ये म्हणजे 27 वर्षाचा असताना मी पहिल्यांदाच फक्त खांदेरी किल्ल्यावर गेलो आणि तो पण या नानांचे मुलं, माझ्या मित्र मंगेशच्या मुलं.
हां,
आज तुमचे खरोखर मनापासून आभार. चला धन्यवाद.
धन्यवाद.
सगळा बोटीमधला सामान काढला आपला इकडं बाहेर आणि आपल्या मागे आहेत मयूर भोईर.
मंगेशा भाऊ, ज्याने आपली बोट उपर ऑपरेट केली ना, त्याचा भाऊ. सो तो आला नव्हता या ट्रिपमध्ये. नेक्स्ट ट्रिपमध्ये नक्की असेल तो आपल्यासोबत. मित्रांनो, आता जाऊया घरी. आणि असा हा होता आजचा हा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तसंच पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.